चोरट्यांना शोध घेण्यास पोलीस प्रशासनाला दुर्लक्ष. जानेफळ परिसरात चोरीच्या घटना वाढल्या. पशुधन चोरट्यांचा शोध घेण्यासाठी नागरिकांचे उपोषण. पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षित धोरणामुळे व भ्रष्ट वृत्तीमुळे परिसरात अवैध धंदे वाढले असून चोरीच्या घटनाही प्रचंड वाढल्या आहेत. घरफोडी, किरकोळ चोरीसह आता चोरट्यांनी आपला मोर्चा पशुधनांवर वळवलाय, तर पोलीस प्रशासन बग्याची भूमिका घेत असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड रोष व्यक्त केला आहे. तक्रार देऊनही शोध घेण्यास टाळाटाळ केली जात आहे. जानेफळ येथील दोन लाख अकरा हजारांवर किमतीच्या म्हशी चोरट्यानं चोरून नेल्यात. चोरीच्या घटनेचा शोध तात्काळ घेऊन चोरट्यांना अटक करावी या मागणीसाठी जानेफळ पोलीस स्टेशन समोर दिनांक सत्तावीस सप्टेंबरपासून विजय काळे व संदीप नवले यांनी बेमुदत उपोषण सुरू केलंय. जानेफळ येथील अंबिकानगरमधील अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यानं दोन ठिकाणाहून दोन लाख अकरा हजार पाचशे रुपये किमतीच्या तीन म्हशी व वगारू चोरून नेल्या. याबाबत पोलीस फिर्यादीवरून जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यापूर्वीही जानेफळ इथं गोधन अज्ञात व्यक्तीनं चोरल्याप्रकरणी गुन्ह्यातील अज्ञात चोरट्याचा शोध लागला नाही. या चोरीचा तपास लावण्यात पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने तसेच यापूर्वी सुद्धा जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्यांनी गोधनाची चोरी केलेल्या घटनांचा तपास करण्यास पोलीस प्रशासनानं अक्षम्य दुर्लक्ष केल्याने चोरट्यांचं मनोधैर्य वाढलंय. परिणामी परिसरात चोरीच्या घटना वाढल्यात. चोरट्यांचे जानेफळ व परिसरामध्ये मोठे रॅकेट असल्याचं असल्याने पाळीव प्राण्यांच्या चोरीच्या घटनेत सातत्यानं वाढ होत आहे. या चोरीच्या घटनांना आळा बसावा यासाठी पोलीस प्रशासनानं चोरट्यांचा शोध घेऊन अटक करावी या मागणीसाठी सत्तावीस सप्टेंबरपासून जानेफळ पोलीस स्टेशन समोर विजय चैनकर काळे व संदीप विश्वनाथ नवले यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. ठाणेदारांचं दुर्लक्ष. जानेफळ पोलीस स्टेशन अंतर्गत पशुधन चोरीच्या घटना प्रचंड वाढल्या असून या घटनांना आळा घालण्यासाठी ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी जातीनं लक्ष देऊन चोरट्यांना बेड्या ठोकाव्यात, पशुपालन करणाऱ्या नागरिकांना चोरट्यांपासून दिलासा द्यावा अशी मागणी पशुपालकांकडून होत आहे. आपला Vidarbha live bureau report, Buldhana.
बोला ना.
माझ्या शेतातून दोन म्हशी चोरीला गेलेल्या आहेत आणि माझ्या शेताच्या बाजूला संदीप विश्वनाथ नवले यांची एक म्हैस आणि एक वगार त्याच टायमाला चोरी गेलेली आहे. या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर त्यांनी काही कारवाई केली नाही व पंचनामा व्यवस्थित केला नाही. त्यांनी आले घटनास्थळी आणि नुसते चालले गेले. त्याच्यानंतर समोर म्हशी कुठून गेल्या, काय गेल्या, कोण्या गाडीत नेल्या हे पण त्यांनी पाहिलं नाही.
ज्या म रस्त्याने म्हशी नेल्या त्या रस्त्याने ते येऊन पण नाही सुद्धा पाहिलं पोलीसवाल्यांनी. जिथपर्यंत म्हशी नेल्या तिथपर्यंत त्याचे पाऊल ठसे उमटेल होते. जिथून गाडी टाकली ती गाडी तिथं उभी होती. यांनी ते तपास केलाच नाही. ते उपोषण सोडत नाही आम्ही. आमचं जोवर मागणी पूर्ण होत नाही, जोवर तपास लागत नाही तोपर्यंत.